नमस्कार, lifelenseunfilteredमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मागचा आपण जो व्हिडिओ बघितला होता बॅच फ्लावर थेरपीशी रिलेटेड जे पहिलं औषध होतं त्याचा आपण व्हिडिओ बघितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे दुसरं औषध आहे Agrimony, त्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहे. नक्की हे औषध कशा टाईपच्या लोकांना यूज होतं, त्यांचा स्वभाव काय असतो, ते कसे आजूबाजूला असणाऱ्या लोकांशी वागतात. तर सगळ्यात पहिले आपण उदाहरणावरून स्टार्ट करू. तर शशांक नावाचा एक छोटा मुलगा असतो. तर तो सहा सात वर्षांचा असतो आणि त्याला एक छोटा भाऊ असतो. आणि घरात जेव्हा छोटं बाळ असतं तर नक्कीच आई-वडील किंवा घरातले जे व्यक्ती असतात त्यांचं लक्ष त्या छोट्या बाळाकडे जास्त असतं. मग कुठे ना कुठे त्या शशांकच्या मनात असं वाटत होतं की आता आपल्याकडे लक्ष नाही किंवा काय, पण हे सगळं तो खूप समजदारपणे म्हणजे हँडल करत होता की कधीच तो त्रास द्यायचा नाही, वेळेवर उठणं, त्याचं शाळेत जाणं हे काही असेल. पण त्याच्या आईला वाटलं की याचा समजदारपणा वयाच्या खूप आधी आलेला असं वाटतोय. त्याच्यानंतर त्याला दम्याचा सारखा आजार व्हायचा. मग त्याला काउन्सिलिंग घेतली, Agrimony हे दिलं आणि त्यानंतर तो बरा झाला आणि त्याला दम्याचा जो रिपीट रिपीट त्रास व्हायचा तो पण खूप प्रमाणामध्ये कमी झाला. दुसरं एक एक्झाम्पल असं आहे की ललिताबाई नावाच्या एक बाई होत्या. तर त्यांचं मोठा बिझनेस होता. त्यांचे जे पती होते ते वयाच्या खूप लवकर वारले. मग सगळा जो भार कुटुंबाचा, बिझनेसचा सगळा भार हा त्यांच्यावर आला आणि त्याच्यामुळे कामाचा जो एवढा ताण होता आणि जेवढं काम होतं त्याच्या मानाने त्या खूप जास्त थकून जायच्या, खूप थकल्यासारखं वाटायचं, फ्रस्ट्रेट होऊन जायच्या. तर त्यांनाही असं झालं की काउन्सिलिंग केलं, Agrimony दिलं आणि त्यांना असं फ्रेश वाटायला लागलं. म्हणजे थकणं हे नॅचरल आहे, ठीक आहे, तुम्ही एवढं काम केलं, एवढं थकले तर ही नॅचरल गोष्ट आहे. पण एवढं काम केलं आणि एवढं थकल्यासारखं वाटणं तर ही अननॅचरल गोष्ट आहे. काहीतरी तिथे खटकतंय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर ह्या स्वभाव ह्या टाईपचं औषध ज्यांना गरजेचं आहे ह्या व्यक्ती कशा असतात की खूप हसून खेळून राहणाऱ्या, समाजात त्यांचे ते एकटं, त्यांना एकटं राहायला आवडत नाही. त्यांच्या आजूबाजूला नेहमी चार चौघ मित्र, फॅमिली, कोणी ना कोणी असतं. ह्या व्यक्तींचं असं आहे, जर ते आजारी पडले आणि तुम्ही त्यांना भेटायला हॉस्पिटलला गेले ना तर ते तुम्हाला जोक सांगताना दिसतील किंवा तुम्हाला हस हसवताना दिसतील. तर म्हणजे त्यांच्या मनातले जे दुःख आहे, काळजी आहे, ते हे कधीच कोणासोबत शेअर क करत नाही. त्यांचा स्वभाव हा आनंदी आणि खेळकर असतो.
रेड कलर असतो.
त्याच्या <laughs>
दीदी, माझी दृष्टी कशी झाली व्हिडिओ पाहिजे.
हो हो बाळा, हो बाळा. त्याच्यानंतर या टाईपचे लोक अनेक वेळा आपलं दुःख, काळजी शेअर न केल्यामुळे व्यसनाधीन होण्याची शक्यता जास्त असते. तर जे पण तुमच्या आजूबाजूला या टाईपचे व्यक्ती, त्यांना व्हिड हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना Agrimony औषधाची गरज आहे. काउन्सिलिंग घ्या आणि एक हॅप्पी लाईफ जगा. Thank you.
Thank you.